मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताचे संविधान बदलणार नाहीत, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची ग्वाही. मंत्री आठवले यांची स्वारबाबा नगरात सभा. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ रिपाई आठवले गटातर्फे स्वारबाबा नगर येथील सिद्धार्थ चौकात आज सभा घेण्यात आली. यावेळी रामदास आठवले यांनी गोडसे यांच्या प्रचारार्थ भाषण केले.
हेमंत गोडसे अप्पांशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. दोन वेळेला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले हेमंत आप्पा दिल्लीमध्ये आपल्या नाशिकच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवताना मी पाहिलेलं आहे. अनेक वेळेला त्यांची आणि माझी भेट झाल्यानंतर नाशिकबद्दल त्यांनी अत्यंत आपुलकीनं माझ्याशी चर्चा केलेली आहे. नाशिकचे प्रश्न सुटावेत यासाठी त्यांनी सातत्यानं धडपड केली आहे. तिकीट मिळण्यासाठी थोडा उशीर झाला, प्रचाराला उशिरा सुरुवात झाली, तरी आम्हाला खात्री होती की या ठिकाणी हेमंत आप्पा अत्यंत मनमिळाऊ माणूस आहे, माणसातला माणूस आहे, माणसांना न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपड करणारा माणूस आहे आणि अशा व्यक्तीला, अशा नेत्याला तिकीट मिळावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे तिसऱ्यांदा हेमंत आप्पांना नाशिकचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की नरेंद्र मोदीजी यांना बुद्धांच्या बद्दल प्रचंड अशा पद्धतीचा आदर आहे. ते ज्या वेळेला मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेला त्यांचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे, त्या बंगल्याच्या बाहेर त्या ठिकाणी जवळजवळ 5-6 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत, ओबीसी समाजाचे आहेत. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला गांधीनगरमध्ये जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या बाहेर जवळजवळ 10-12 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. ते स्वतः हिंदू आहे. देशामध्ये हिंदूंची संख्या मोठी आहे. एक काळ हेमंताप्पा असा होता की 2500 वर्षापूर्वी सगळे आपण बौद्ध होतो. सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली बोध गयामध्ये. त्यानंतर हा जो विचार होता, विचार समतेचा विचार होता, मानवतेचा विचार होता. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक जिव्हाळा निर्माण करणारा तो विचार होता, माणसाला माणसाशी जोडणारा तो विचार होता.
विज्ञानावर आधारलेला तो विचार होता. मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला कसली औषधाची आवश्यकता नाही. रोज मेडिटेशन 1-2 तास आपण केलं तर कुठल्या गोळीची आवश्यकता नाही, कुठल्या औषधाची आवश्यकता नाही, इंजेक्शनची आवश्यकता नाही. तर मेडिटेशन जे आहे ते बुद्धाच्या काळापासून आलेलं आहे. विपश्यना जी आहे, विपश्यना केल्यामुळं आपले शरीर जे अत्यंत सुदृढ होतं. तर एक काळ असा होता. नंतर आपल्या देशामध्ये हिंदू धर्माची संख्या मोठी आहे. आपल्या देशामध्ये बौद्ध धर्माचे लोक राहतात, आपल्या देशामध्ये मुस्लिम धर्माचे लोक राहतात, जैन आहेत, पारसी आहेत, लिंगायत आहेत, शीख आहेत, अनेक धर्मांचे लोक आपल्या देशामध्ये राहतात. आपल्या देशामध्ये 6000 जाती आहेत. आपल्या देशामध्ये 18-20 भाषेचे लोक राहतात. तरी सुद्धा या देशातल्या 140 कोटींना एकत्र बांधण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. जो कोणी हात लावेल त्याचा हात जळून गेल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी त्याला हात लावेल तो उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. जर त्याला हात लावला तर त्याचा शॉक लागतो, अशा पद्धतीचा त्याला शॉक लागल्याशिवाय अजिबात राहणार नाही. त्यामुळे संविधान एवढं पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे, त्या संविधानाला कुणीच हात लावू शकत नाही. पण हे राहुल गांधीजी हे एकदम चवताळलेले आहेत आणि उद्धव ठाकरे हे महाचवताळलेले आहेत. उद्धव ठाकरे हे रोज शिव्या देतात. काल एकनाथ शिंदेजी म्हणाले की आमची शिवसेना आणि त्यांची शिव्यासेना, म्हणजे रोज शिव्या देणं. सकाळी उठल्याबरोबर संजय राऊत यांचा पाडा असतो, सभा असली, उद्धव ठाकरे एकदम एकदम तडपलेले आहेत. उद्धवजी, तुम्ही जर आमच्यासोबत राहिला असता तरी वेळ आली नाही तुमच्याकडं. धनुष्यबाण तुमच्या हातातून गेलेला आहे. धनुष्यबाण जाण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही बीजेपी सोबत, आरपीआय सोबत राहायला पाहिजे होतं. बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली शिवशक्ती भीमशक्तीची जी कमान होती ती आपण सोडली. आपण आरपीआय सोबत राहायला पाहिजे होतं, आपण माझ्यासोबत राहायला पाहिजे होतं, आपण देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहायला पाहिजे होतं. जर तुम्ही आमच्यासोबत राहिला असता तर शिवसेनेमध्ये फूट होत नव्हती आणि तुम्हाला उबाठा नावाचा पक्ष स्थापन करण्याची आवश्यकता आली नसती. शिवसेना फक्त तो राहिला असता. पण तुम्ही चूक केलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आपण गेलेले आहात. जा, तुम्हाला जिकडे जायचं असेल तिकडे जा.
आम्ही मात्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी एकनिष्ठ राहू. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना ला मजबूत करण्याचा प्रयत्न केलेलाच होता, पण शिवशक्ती भीमशक्तीचा जो प्रयोग आहे, बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले की रामदासजी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, मी बाबासाहेबांचा विरोधक नाही, माझे वडील प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेबांचे मित्र होते, मला बाबासाहेबांच्या बद्दल आदर आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, सामाजिक एकतेसाठी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, काँग्रेसला हरवण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. आणि मी तुमच्या सोबत आलो आणि काँग्रेस हरली. ज्यांच्यासोबत मी जातो, मी ज्यावेळेला काँग्रेस सोबत होतो त्यावेळेला शिवसेना भाजप हरली. म्हणजे मी ज्यांच्या बाजूला जातो ते निवडून येतात आणि मी ज्यांच्या विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. त्यामुळं या ठिकाणी आमची छोटी ताकद आहे, माझा पक्ष छोटा आहे, सगळे माझे कार्यकर्ते जे आहेत ते सगळे उपाशी तापाशी राहणारे आहेत आणि जरी ते उपाशी तापाशी राहणारे असले तरी बरेच कार्यकर्ते नॉनव्हेज आहेत, म्हणजे मजबूत आहेत. आणि अलीकडे खाण्यापिण्याचा काय विषय जो आहे तर आमचे कार्यकर्ते हळूहळू असे ना, काही सत्ता मिळाली नसेल, प्रकाश अनेक वेळेला नगरसेवक मिळालेलंच आहे, काहीच मिळालं नाही तर अजिबात नाही आहे. ज्यावेळेला संधी येईल त्यावेळेला त्याला काहीतरी मिळणारच आहे. आणि अजून मलाच अगोदर मला मिळू द्या, नंतर बघू तुमचं. त्यामुळं तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. प्रकाश अत्यंत ऍक्टिव्ह असणारा कार्यकर्ता आहे, सातत्यानं पक्षासाठी फिरत राहणारा कार्यकर्ता आहे, त्यांनी पक्षाची बांधणी अत्यंत चांगली केलेली आहे. आता आपल्याला एक पॉलिटिकल याच्या पद्धतीवर आपल्याला पक्षाची बांधणी करावी लागेल. नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे, पक्ष आपल्याला बांधायचा आहे आणि हेमंत आप्पांचा पाठिंबा आपल्याला आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधीतरी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व्ह झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर आपण केल्याशिवाय काय राहणार नाही. त्यासाठी नक्की हेमंत आप्पांचं सहकार्य लागेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं काम हळूहळू करायचं आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे हेमंत आप्पांना निवडून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी. नरेंद्र मोदींनी 400 पारचा नारा जो दिलेला आहे त्याच्या पाठीमाग उद्देश एवढाच होता की आम्ही देशामध्ये लोकांचं काम केलेलं आहे, महिलांना आरक्षण दिलेलं आहे, महिलांना 1/3 आरक्षण दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये हिंदू मिलचं स्मारक जवळजवळ 1200-1300 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक होत आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटाचा पुतळा अमेरिकेमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि तो पुतळा जो आहे हा त्या अरबी समुद्राच्या बाजूला दिमाखामध्ये सगळ्या लोकांना आधीच विदित राहणार आहे की याद राखा, माझं संविधान हे सगळ्या देशासाठी आहे, हिंदूंसाठी आहे, मुस्लिमांसाठी आहे, बौद्धांसाठी आहे, जैनांसाठी आहे, शिखांसाठी आहे. हे संविधान अजिबात कुणी बदलू शकत नाही. आणि जर कोणी संविधान बदलायला आलं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःचा जरी वाटेल ती किंमत मोजावी लागली चालेल, पण या देशाचं संविधान बदलणार नाही. आणि संविधान बदललं तर हा देश धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. संविधान बदललं तर या देशामध्ये धार्मिक अशा पद्धतीचा संघर्ष चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल त्यांनी चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी खाली माथा टेकून त्यांनी बाबासाहेबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ते त्याचे एकनिष्ठ आहेत.
व्यासपीठावर आमदार सौ सीमाताई हिरे, शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, रिपाईचे सरचिटणीस महातेकर, पवन क्षीरसागर, मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे उपस्थित होत्या. पाहुण्यांचे स्वागत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी केले. यावेळी हेमंत गोडसे, आमदार सौ सीमाताई हिरे यांचेही भाषणे झाली. सभेचे आयोजन दीपक नाना लोंढे, भूषण लोंढे व रिपाई कार्यकर्त्यांनी केले.
तर देशाचं संविधान धोक्यामध्ये येईल अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आलेली आहे. आणि संविधानावरती आपला एवढा जीव की प्राण आहे की त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मध्ये, समाजामध्ये एक प्रकारची अस्वस्थता तयार झाली. मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की संविधान बदलण्याचा कुठलाही मानस भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये अजिबात. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आम्हाला देखील अशी एकेकाळी भीती वाटली होती की ज्या वेळेला पहिल्यांदा सत्तेवरती आले अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान.
आहे आणि त्यामुळे खूप मोठं चांगलं इथे मताधिक्य आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे इथे मिळालेलं होतं आणि त्यामुळे मला खात्री आहे की निश्चितच आपल्याला या लोकसभेसाठी हेमंत आप्पांना देखील मोठं मताधिक्य आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित मिळेल. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. त्यांची हॅट्रिक आपल्याला करायची आहे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा हेमंत आप्पांना मतदान करायचं आहे. आदरणीय
न्यूज 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.